The news line, अचूक वेधक.
कृष्णा विश्व विद्यापीठाचा बारावा दीक्षांत सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कृष्णा विद्यापीठाच्या प्रांगणात खास उभारलेल्या शामियानात हा दीक्षांत सोहळा रंगला. पोलीस बँड पथकाच्या मानवंदनेत प्रमुख पाहुण्यांना समारंभस्थळी नेण्यात आले. या सोहळ्यासाठी नवी दिल्ली येथील भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेचे माजी प्रमुख पद्मश्री डॉक्टर रमण गंगाखेडकर, डॉक्टर सुरेश भोसले कुलपती, कुलपतींचे प्रधान सल्लागार डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, व्यवस्थापकीय मंडळाचे सदस्य विनायक भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात विद्यापीठातील विविध अधिविभागातील एक हजार बेचाळीस विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. यामध्ये पंधरा विद्यार्थ्यांना कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांच्या हस्ते पीएचडी पदवी प्रदान करण्यात आली. तर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विविध अधिविभागात सर्वोत्कृष्ट ठरलेल्या विद्यार्थ्यांना विशेष पदक देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी बोलताना डॉक्टर गंगाखेडकर पुढे म्हणाले, प्रत्येक व्यक्तीचे जीवन तुमच्या हातात आहे. यशसिद्धीसाठी मोठी स्वप्ने पहा, तसेच स्वप्नपूर्तीसाठी आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ राहून अपार कष्टाची तयारी ठेवा. जीवनात पैसा महत्वाचा नाही, तर जे काम कराल त्या कामाचे समाधान महत्वाचे आहे. विद्यापीठाला आणि देशाला अभिमान वाटेल असे काम तुमच्याकडून घडावे. अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर सुरेश भोसले म्हणाले की कृष्णा विद्यापीठ ही केवळ शिक्षण देणारी संस्था नसून संशोधन, नवनिर्मितीला चालना देणारे ज्ञानकेंद्र आहे. कृष्णा विश्वविद्यापीठ आजच्या घडीला एकूण एकशे अडतीस अभ्यासक्रम चालवते. कृष्णा हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध असून अत्याधुनिक पायाभूत सुविधा, उपकरणे आणि सुविधांसह सज्ज असलेली जागतिक दर्जाची युरोसायन्स इन्स्टिट्यूट विकसित केली जात आहे. या प्रसंगी माजी आमदार आनंदराव पाटील, सौ गौरवी भोसले, शिवाजीराव थोरात, कृष्णा वैद्यकीय विज्ञानच्या विभाग प्रमुख डॉक्टर युगंधरा कदम, दंत विज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर शशिकिरण, एन डी फिजिओथेरपीचे विभाग प्रमुख डॉक्टर जी वरदराजुलू यांच्यासह विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाचे सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, पालक, प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एमबीबीएस अधिविभागातील श्रेया हर्षवर्धन मोहिते या विद्यार्थिनीने सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यासाठी प्रदान करण्यात येणारे श्रीमती इंदुमती पांडुरंग दळवी पुरस्कार, डॉक्टर एम ए दोशी सुवर्णपदक, स्वर्गीय श्रीमती प्रभावती सोनटक्के सुवर्णपदक, मायक्रोबायोलॉजी सुवर्णपदक अशी एकूण चार पदके पटकावली. तसेच विद्यापीठातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांसाठी प्रदान करण्यात येणारे स्वर्गीय जयवंतराव भोसले सुवर्णपदक तसेच श्रीमती जयमाला भोसले सुवर्णपदक कुमारी प्रवेका शिगली या विद्यार्थिनीने पटकावले. The news लाईनसाठी शिवाली पवार, कराड.
The news line, अचूक वेधक.